शुक्रवारची जीवत्यांची कहाणी. शुक्रवार तुमची ऐका कहाणी. आटपाट नगर होतं. तिथे एक राजा होता. त्याला मुलगा नव्हता. म्हणून राणीने एका सुईणीला नारवाळीसुद्धा एक मुलगा गुपचूप आणून देण्यास सांगितला. त्याबद्दल ती तिला भरपूर द्रव्य देणार होती. सुईणीने ती गोष्ट मान्य केली. सुईणीने त्या शोधात निघाली. एका गावात गरीब ब्राह्मणाची बाई गरोदर राहिली. तेव्हा सुईणीने तिच्या घरी गेली. तिला म्हणाली, तू गरीब आहेस. तुझं पोट दुखू लागलं तेव्हा मला कळव. मी बाळंतपण फुकट करीन. त्या स्त्रीनं ते मान्य केलं. नंतर सुईणी राणीकडे आली व ती हकीकत सांगितली. म्हणाली, लक्षण सर्व मुलाचीच दिसतायत. तेव्हा आपल्या घरापासून तर तिथपर्यंत कोणास काही कळणार नाही असं एक गुप्त भुयार तयार करावं. आपल्यास दिवस गेल्याची अफवा उठवावी. मी तुम्हास नरवाळीचा मुलगा आणून देईन. राणीला आनंद झाला. त्याप्रमाणे तिनं डोहाळं लागल्याचे सोंग केलं. पोट मोठं दिसण्यासाठी त्यावर कपडाच्या घड्या बांधल्या. भुयार तयार केलं. नऊ महिने होताच बाळंतपणाची तयारी केली. इकडे ब्राह्मण स्त्रीचे पोट दुखू लागलं. सुईणीला बोलावणं आलं. त्याबरोबर सुईणीनं राणीकडे आली आणि तिला पोट दुखण्याचं सोंग करण्यास सांगितलं व ब्राह्मणाच्या घरी आली. तिला भय वाटू नये म्हणून तिचे डोळे बांधले. तिला मुलगा झाला. सुईणीने एका दासीकडून भुयाराच्या वाटेने मुलगा राणीकडे पाठवला. तिनं वरवंटा घेऊन त्या एक त्याला एक कुच्चा बांधला व तिच्यापुढे ठेवला. ती दुःखी कष्टी झाली. सुईणी राजवाड्यात गेली. राणीसाहेब बाळंतीण झाल्याची बातमी पसरली. सर्वांना खूप आनंद झाला. मुलगा मोठा लाडात वाढू लागला. इकडे ब्राह्मण स्त्रीने नेम धरला. श्रावणातील दर शुक्रवारी जिवतीची पूजा करून नमस्कार करून जय जिवती माते, जिथं माझं बाळ असेल तिथं खुशाल असो असं म्हणून तांदूळ उडवावेत व ते ह्या मुलाच्या डोक्यावर पडावेत. हिरवी साडी नेसणं, हिरव्या बांगड्या घालणं, कारलीच्या मांडवाखालून जाणं, तांदळाचं धुणं ओलांडणं बंद केलं. याप्रमाणे ती वागू लागली. इकडे राजपुत्र मोठा झाला. एके दिवशी बाहेर फिरायला निघाला. त्या दिवशी ही न्हाऊन आपल्या अंगणात राळे राखीत बसली होती. याची नजर तिजवर गेली. हा मोहित झाला व रात्री तिची भेट घ्यायची ठरविले. रात्री घरी आला. दारात गाय वासरू बांधली होती. चालता चालता त्याचा पाय वासराच्या शेपटीवर पडला. वासराला वाचा फुटली. ते म्हणाले, कोण्या पाप्यानं माझ्या शेपटीवर पाय दिला आई? जो कोणी आपल्या आईकडे जावयास भीत नाही तो तुझ्या शेपटीवर पाय देण्यास भील काय? हे ऐकताच तो मागे फिरला आणि घरी येऊन आपल्या आईपासून काशीस जाण्याची परवानगी घेऊन काशीस निघाला. वाटेत एका ब्राह्मणाच्या घरी उतरला. त्या ब्राह्मणाला पुष्कळ मुलं होत होती, पण ती पाचवी सहावीच्या दिवशी जात. राजा आला. त्या दिवशी चमत्कार झाला. पाचवीचा दिवस होता. राजा दारात निजला होता. रात्री सटवी आली व म्हणू लागली, कोण गं असं वाटेतच निजलं आहे? जिवतीने उत्तर दिलं, अगं माझं ते नवसाचं बाळ आहे. मी काही त्याला ओलांडून देणार नाही. मुलाचे आई वडील चिंतेत होते. त्यांनी हा संवाद ऐकला. उत्तररात्र झाल्याने सटवी व जिवती निघून गेल्या. उजडताच ब्राह्मणाने पा राजाचे पाय धरले. आपल्यामुळे मुलगा जगला. आजचा दिवस मुक्काम करा अशी विनंती केली. राजानं ती मान्य केली. त्याही रात्री असंच झालं. दुसऱ्या दिवशी राजा निघाला. त्याचा मुलगा मोठा झाला. काशीत यात्रेच्या वेळी गयावर्जनाची वेळ आली. पिंड देतेवेळी ते घ्यायला दोन हात वर आले. असं होण्याचं कारण त्यानं ब्राह्मणांना विचारलं. ते म्हणाले, घरी जा, गावातल्या साऱ्यांना जेवायला बोलव, म्हणजे याचे कारण समजेल. घरी आला, जेवण घातलं, गावात ताकीद दिली, घरी चूल पेटू नये. सगळ्यांनी जेवायला यावं. ब्राह्मणीला मोठी पंचाईत झाली. तिनं राजाला निरोप पाठवला, मला जिवतीचं व्रत आहे. माझे नेम पुष्कळ आहेत. ते पाळला तर जेवायला येईन. राजानं कबूल केलं व नेम पाळले. त्याप्रमाणे ती जेवायला आली. पानं वाढली. मोठा थाट होता. राजा तूप वाढत वाढत ही ज्या पंक्तीत बसली होती तिथं आला. तूप वाढू लागला. ईश्वरी चमत्कार झाला. तिला पुत्रप्रेमाने पान्हा फुटला. दुधाच्या धारा याच्या तोंडात उडाल्या. तो तसाच रुसून निजला. आईने त्याची समजूत घातली. तिनं सांगितलं, ती तुझी खरी आई, मी तुझी मानलेली आई व सर्व हकीकत सांगितली. नंतर भोजन समारंभ पार पडला. पुढे त्यानं आपल्या आईवडिलांस राजवाड्याजवळ मोठा वाडा बांधून देऊन राज्य करू लागला. जशी जिवती तिला प्रसन्न झाली तशी तुम्हा आम्हा ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण.